नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मकर संक्रांत स्पेशल तीळ गुळाचे लाडू. तीळ गुळाचे लाडू तयार करण्यासाठी एक वाटी गावरान तीळ घेतलेले आहेत, एक वाटी साधा गूळ घेतलेला आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. तीळ आणि गुळाचं प्रमाण सारखं घ्यायचं आहे. सुरुवातीला तीळ भाजून घेणार आहे. तीळ मात्र मंद आचेवरतीच भाजायचे आहेत आणि तीळ भाजते वेळेस चम्मचनी सारखं हलवत राहायचं आहे. तीळ भाजायला तीन ते चार मिनिटे लागलेली आहेत. तीळ भाजलेले आहेत. गॅस बंद करायचा आहे. तीळ पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि आता आपल्याला शेंगदाणेसुद्धा खमंग असे मीडियम गॅसवरती भाजायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. शेंगदाण्यांचा छिलका काढून मिक्सरला जाडसर अशी भरड तयार करायची आहे. कढईमध्ये गूळ घालायचा आहे. अर्धा चम्मच पाणी घालायचं आहे. चम्मचने फिरवत राहायचं आहे. आता आपल्याला अर्धा चम्मच तूप घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. गूळ हळूहळू विरघळायला लागलेला आहे. गुळाचा आपल्याला पाक तयार करायचा नाही. गुळाला उकळी आली की लगेचच थोड्या वेळानंतर गॅस बंद करायचा आहे. गुळाला उकळी आलेली आहे. एक चम्मच विलायची पावडर घातलेली आहे.
तिळाची भरड घातलेली आहे, शेंगदाण्याची भरड घातलेली आहे आणि थोडेसे अख्खे तीळ घातलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. हाताला सोसेल असे थंड झाल्यानंतर लगेचच आपल्याला लाडू तयार करायचे आहेत. हाताला थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि लाडू तयार करायचे आहेत. सारण जर थंड झालं तर आपले लाडू तयार होणार नाहीत, त्यामुळे सारण गरम असते वेळेसच लाडू तयार करायचे आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान असे तिळगुळाचे लाडू तयार होत आहेत. जर तुमचं शेवटचं सारण उरलेलं असेल आणि लाडू तयार होत नसतील तर गॅसवरती कढई गरम करायची आणि सारण मिक्स सारण गरम झाल्यामुळे पुन्हा लाडू चांगले तयार होतात. तर अशा पद्धतीने तिळगुळाचे सर्व लाडू तयार झालेले आहेत. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुमचेही तिळगुळाचे लाडू नक्की तयार होतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.